अनपेक्षित लग्न भाग 13. रिवा गेल्यानंतर वंश बराच शांत झाला होता आणि विचार करू लागला होता. तेवढ्यात दर्श त्याच्या जवळ आला आणि त्याला विचारात गढून गेलेले पाहून विचारले, काय चाललंय यार, तू काय विचार करत आहेस? ज्यावर वंशने रिवा निघून जात असलेल्या दिशेने पाहत उत्तर दिले, जर मला आता काहीही न करता रिवाला वाचवायचे असेल तर मी रिवाशी लग्न करेन. ते कॉन्ट्रॅक्ट मॅरेज असेल, जेणेकरून आपल्याला आकाशबद्दलचे सत्य उघडण्यासाठी थोडा वेळ मिळेल. मग नंतर रिवा आणि मी मोकळी होईल. हे ऐकून दर्शला धक्का बसला आणि त्याला कसे प्रतिक्रिया द्यावे हे कळत नव्हते. पण काही क्षणानंतर त्याने स्वतःला सावरले. आश्चर्यचकित झालेला पण हळुवार स्वरात म्हणाला, तू वेडा झाला आहेस का? तू हे कसे करू शकतोयस? हे शक्य नाही. हे बोलता बोलता त्याने डोळे मोठे केले आणि वंशकडे पाहिले, पण त्याच्या चेहऱ्यावर काहीच भाव नव्हते. वंश अतिशय थंड आवाजात म्हणाला, तिला वाचवण्याचाही एक मार्ग आहे. मी म्हणत नाही की तिला आयुष्यभर माझ्यासोबत राहावे लागेल, कारण मी तिला तिच्या संमतीशिवाय बांधून ठेवू इच्छित नाही. पण आपण तिला त्या माणसासोबत लग्न होऊ देऊ शकत नाही. दर्श, समजून घे, माझा निर्णय अंतिम आहे. उद्या मी तिच्याशी याबद्दल बोलेन आणि तेच होईल, मग ते तिच्या संमतीने असो किंवा जबरदस्तीने. आणि हे म्हणत वंश निघून गेला. दर्श गोंधळून तिथे उभा राहिला आणि मनात म्हणाला, अरे देवा, काय चाललंय हे? जेव्हा मी त्याला त्याच्या मनात काय आहे ते सांगायला सांगतो तेव्हा तो बोलत नाही आणि हे तो हेच करणार आहे. हे केवळ रिवाचा विश्वासघात करणार नाही तर तो स्वतःलाही दुखावेल. तो ह्याबद्दल का विचार करत नाही? आता तुम्हालाच माहिती आहे की हा वेडा माणूस काय करेल. असं विचार करून तोही सर्वांकडे आला. बराच वेळ गेला आणि सर्वजण ICUच्या बाहेर उभे राहिले. मग काही वेळाने डॉक्टर बाहेर आले आणि त्यांना पाहून वंश त्यांच्याकडे आला आणि म्हणाला, आजी ठीक आहे ना डॉक्टर साहेब? डॉक्टरांनी त्याला सांगितले, हो मिस्टर शिंगानिया, ती सध्या ठीक आहे. तिला किरकोळ हृदयविकारचा झटका आला होता, नंतर धोका असू शकतो, म्हणून प्लीज तिला ताण देऊ नका आणि तिला शक्य तितके आनंदी ठेवण्याचा प्रयत्न करा. ती आता तिच्या वेदनांमध्ये आहे, तुम्ही तिला एक एक करून भेटू शकता. असे म्हणत ते निघून गेले. दुसऱ्याच क्षणी वंश कल्याणी आजीला भेटण्यासाठी ICUमध्ये गेला आणि तिथे त्याने तिला मशीनने वेढलेल्या बेडवर निर्जीव पडलेले पाहिले. त्याला ते दृश्य आवडले नाही, म्हणून तो जवळ आला आणि हळुवारपणे म्हणाला, आजी, आणि तिचा एक हात त्याच्या हातात धरला. तेवढ्यात कल्याणी आजी हळूहळू डोळे उघडले आणि त्याच्याकडे पाहत एक दीर्घ श्वास घेत म्हणाले, तू रिवाला वाचव तेव्हाच माझ्याशी बोल. मला माहीत नाही की तू काय करशील, फक्त तिला वाचव. आणि ती असे म्हणताच तिचा श्वास कमी होऊ लागला, म्हणून तो संपूर्ण वेळ तिला शांत करण्याचा प्रयत्न केला. आजी प्लीज तुम्ही बरी होऊन घरी या. मी तुम्हाला वचन देतो, रिवाला काहीही होऊ देणार नाही आणि तिच्यासाठी मी काय करायचे ते ठरवले आहे. मी तिच्याशी लग्न करेन, जरी ते थोड्या काळासाठी असले तरी, कारण मला माहीत आहे की हा योग्य मार्ग नाही आणि ती माझ्या द्वेष करू शकते, पण तिला वाचवण्यासाठी मला हे करावे लागेल. आजी, मी तुम्हाला आधी सांगत आहे, कारण मी तुम्हाला नंतर ताण देऊ इच्छित नाही. हे ऐकून कल्याणी आजीचे डोळे आशेने चमकले आणि ती फक्त हसली आणि त्याच्याकडे पाहत राहिली. मग त्याने म्हटल्याप्रमाणे तिने आराम करण्याचा प्रयत्न केला. पुढच्याच क्षणी तिने पुन्हा त्याच्याकडे पाहिले आणि म्हणाले, तुझा मार्ग चुकीचा आहे हे मला मान्य आहे. कदाचित रिवा यासाठी तयार नसेल, पण तू हे चुकीच्या करण्यासाठी करत नाही आहेस. जेव्हा एखाद्या व्यक्तीचे हेतू बरोबर असतात तेव्हा देव निश्चितच त्यांना पाठिंबा देतो. तर जास्त विचार करू नकोस, कारण तू त्या मुलापेक्षा चांगला आहेस. मला माझ्या संगोपनावर खूप विश्वास आहे. असे म्हणत ती तिचा दुसरा हात त्याच्या हातावर ठेवते आणि हसत हसत त्याच्याकडे पाहते. वंश मग निघून बाहेर जातो. तो बाहेर येताच वेदा त्याच्याकडे येते आणि विचारते, भाऊ आजी कशी आहे? मी तिला भेटू शकते का? त्यावर त्याने तिला शांत केले आणि म्हणाला, लाडू ती ठीक आहे. आता आजीला जरा आराम करू द्या, तू तिला नंतर भेटू शकतेस. त्याने असं म्हणतात ती होकार दिला. असंच बराच वेळ गेला आणि आजीला भेटल्यानंतर वेदा, रिवा, दर्श आणि इतर सर्वांसह दर्शच्या घरी गेले. आता फक्त वंश कल्याणी आजीसोबत तिथेच राहिला. रात्री अग्रवाल मेन्शनमध्ये वेदा रिवासोबत तिच्या खोलीत बसली होती आणि आज तिचा गोड चेहरा खूप उदास आणि फिकट दिसत होता. हे पाहून रिवा तिला आनंद देण्याचा प्रयत्न करत म्हणाले, अगं काय झालं? नॉर्मली जेव्हा कोणी त्यांच्या प्रियकराच्या घरी असते तेव्हा कोण आनंदी नसते, आणि तरीही तू इतक्या उदास चेहरा करून बसली आहेस. वेदा तिच्याकडे पाहिले. मग रिवा पुन्हा म्हणाले, मी तुला सांगितले होते आजी बरी होईल, डॉक्टरांनीही ते सांगितले होते आणि तू स्वतः तिला भेटायला गेली होतीस. तर हे बाजूला ठेवून मला सांग, तू दर्शदादाच्या प्रेमात कधी पडलेस?
आपल्यालाही कळायला हवं ना? हे बोलता बोलता तिने वेदाकडे पाहिले आणि हसले. वेदा आता दुःखी राहिले नाही आणि दर्शच्या विचाराने ती लाजायला लागली. मग तिचा गळा साफ करत ती म्हणाली, तेव्हा मी आठवीत होते आणि माझ्या सायकलची चेन पडली. ब्रो त्या दिवशी शाळेत आला नव्हता. शाळेबाहेर काही मुले मला त्रास देत होती. त्याने सायकलची चेन दुरुस्त केली, त्यांना पळवून लावले आणि मला घरी सोडायलाही आला. मला शांत करण्यासाठी चॉकलेट देऊन गेला. त्याच दिवशी मला त्याच्यावर प्रेम झाले आणि मग मी हळूहळू प्रेमात पडले. मला माहीत नाही कधी, पण प्लीज त्याला हे सांगू नको, असे म्हणत तिने रिवाचा हात हातात घेतला. तिला माहीत नव्हते की दारावर कोणीतरी आहे ज्याने त्यांचे संभाषण ऐकले. तो दुसरा तिसरा कोणी नसून दर्श होता. तो तिला भेटायला आणि जेवू घालायला आला होता, पण बाहेर उभा राहून त्याने हे सर्व ऐकले. त्याला काय प्रतिक्रिया द्यावी हे कळत नव्हते, पण काही क्षणांनी तो पुन्हा शांत झाल्यावर म्हणाला, हे कसे शक्य आहे लाडू? हे शक्य आहे का? तू माझ्यावर प्रेम कशी करू शकते? आम्ही इतके भांडायचो, आमच्यात प्रेम कसं काय झाले? आणि हे विचार करत असताना त्याचे आश्चर्य अधिकाधिक वाढत गेले. तो त्याच्या विचारात हरवला होता. तेव्हा अचानक वेदा रिवाशी बोलू लागली, मला काळजी वाटते दीदी. जोपर्यंत त्याला माझ्यावर प्रेम होत नाही तोपर्यंत मी त्याला सांगू शकत नाही. पण जेव्हा एखाद्या व्यक्ती प्रेमात पडतो तेव्हा खूप छान भावना असतात. हां, जेव्हा मी पहिल्यांदा ही भावना अनुभवली तेव्हा मला आश्चर्य वाटले. मी दर्शच्या प्रेमात पडले आहे दीदी, पण ही भावना जसं जशी खोलवर जाते तसं तसे दुसऱ्या व्यक्तीचं चुकाही गोंडस वाटतात. मी अजूनही त्याच्यासमोर तोंड आणि नाक वाकडं करून बोलते, जेणेकरून त्याला संशय येऊ नये. पण खोलवर मला माहीत आहे की हे करून मी स्वतःला किती दुखावले आहे. पण कोणीही असं करत नाही, कारण माझ्यात ते सांगण्याची हिंमत नाही आणि तो माझ्यावर प्रेम करणे माझ्या नशिबात नाही. म्हणूनच जे काही घडत आहे ते चालू राहू द्या. त्याला काहीच कळणार नाही, कारण तू आणि मी काहीही बोलणार नाही. बाकी सर्व काही देवाची इच्छा आहे. पण हे सांगताच तिच्या चेहऱ्यावरील हास्यातून दुःखाची एक झलक दिसून आली आणि रिवाने हे लक्षात घेत तिच्या पाठीवर हात ठेवला. तिने तिच्याकडे पाहिले आणि हसून म्हणाले, बर, आपण माझे नशीब आणि प्रेम विसरून आता झोपूया. मला उद्या माझ्या आजीकडे जायचे आहे. Good night. आणि दुसऱ्याच क्षणी तिने स्वतःला ब्लँकेटमध्ये गुंडाळले, तोंड फिरवले आणि झोपी गेली. खरं तर तिने झोपायचा खूप प्रयत्न केला.
पण तिच्या डोळ्यातून अजूनही अश्रू वाहत होते. दुसरीकडे तिचे शब्द ऐकून दर्श काहीही न बोलता शांतपणे निघून गेला आणि रिवाही शांतपणे झोपी गेली. त्याच्या खोलीत परतल्यावर दर्श स्वतःशीच बडबडत म्हणाला, ती इतक्या दिवसांपासून माझ्यावर प्रेम करते आणि मला तर कळलेही नव्हते. पण मला कळले तरी मी काय करू शकतो? तिला मला कळावेसे वाटत नाही. मी तिच्याशी ह्याबद्दल कसे बोलू? तो ह्या सर्व गोष्टीबद्दल विचार करत आणखीन टेन्शनमध्ये पडत होता. तेवढ्यात अचानक त्याचे बोलणे ऐकत असलेले सौरभही तिथे आले. मग त्याच्याकडे पाहत ते म्हणाले, तुला काहीच कळत नाही की तू कधी कुणासोबत किंवा कसे प्रेमात पडतोयस. पण जेव्हा ते घडते तेव्हा ते खूप तीव्र असते. प्रेमाची नशा कधीच कमी होत नाही. हे सांगताच त्यांच्या चेहऱ्यावर आनंद आणि दुःखाचे एक विचित्र भाव उमटले. ते दर्शकडे पाहिले. मग ते पुढे म्हणाले, बघ बाळा, जर तुला तिच्याबद्दल भावना असतील तरच तिच्याशी बोल, नाहीतर दुर्लक्ष कर. कारण जर तू तिच्याजवळ गेला नाहीस तर तिला खात्री वाटेल आणि ती स्वतःवर नियंत्रण ठेवू शकेल. पण स्वतःला विचार करून तिच्यासोबत बोल. असे म्हणत त्यांनी खोलीतून बाहेर निघून गेले. त्यांच्या बोलण्याबद्दल विचार करत दर्श झोपी गेला आणि स्वतःला वेदाशी ह्याबद्दल बोलू नये असे पटवून दिले. दुसऱ्या दिवशी सकाळी लवकर वेदासोबत हॉस्पिटलमध्ये आले आणि वंश आणि कल्याणी आजीसाठी हलका नाश्ता आणि चहा घेऊन आले. ते सर्वजण गप्पा मारत एकमेकांच्या तब्येतीची विचारपूस करत होते. तेव्हा अचानक वंश रिवाला म्हणाला, ऐका मिस शर्मा, मला तुमच्याशी काहीतरी महत्त्वाचे बोलायचे आहे. एक मिनिट बाहेर या. असे म्हणत त्याने रिवाचा हात धरला आणि तिला प्रतिसाद देण्याची संधी न देता तिला बाहेर नेले. वेदा आश्चर्याने त्याच्याकडे पाहत राहिली. कल्याणी आजी तिला म्हणाली, त्याला जाऊ दे. त्याला काहीतरी खूप महत्त्वाचे सांगायचे असेल. तू माझ्याशी बोल. असे म्हणत तिने तिचे लक्ष त्या दिशेपासून स्वतःकडे वळवले. म्हणून वेदा सर्व काही विसरून आजीसोबत बोलायला सुरुवात केली. हॉस्पिटलच्या बाहेर एका बाजूला रिकामी जागा पाहून वंशने रिवाला तिच्याशी बोलण्यासाठी इथे आणले होते. रिवा म्हणाले, काय झाले सर? तुम्ही मला इथे का आणले आहे? काहीतरी सिरियस मॅटर आहे का? आजी ठीक आहे ना? तिच्या आवाजातून कल्याणी आजीबद्दलची तिची काळजी स्पष्टपणे दिसून येत होती. हे लक्षात येताच वंशचा तिच्याबद्दलचा आदर आणखी वाढला आणि त्याला त्याच्या निर्णयाबद्दल पश्चातापही झाला. म्हणूनच तिच्याकडे पाहून तो म्हणाला, मला माफ करा रेवा, पण हे खूप महत्त्वाचे आहे. ते तुमच्या संमतीने असो किंवा जबरदस्तीने, मी कधीही माझ्या मर्यादा ओलांडणार नाही. मी वचन देतो. मी तुमच्या द्वेष सहन करेन कारण मी तुम्हाला वाचवत आहे. तुमच्या द्वेष सहन करण्यापेक्षा ते माझ्यासाठी जास्त महत्त्वाचे आहे. आणि हा विचार मनात ठेवून त्याने आपले नियोजन पक्के केले आणि रिवाकडे पाहून सरळ आणि स्पष्टपणे म्हणाला, हे बघ, आजीला तुला तिची सून बनवायचे होते म्हणूनच मला तू माझ्याशी लग्न करायचे आहे. आत्ताच आत्ता कोर्टात. आणि त्यासोबत त्याने रेवाला अर्धसत्य उघड केले. वंशने लग्नाबद्दल बोलला तेव्हा रेवा क्षणभर गोंधळली, पण तो काय म्हणाला हे तिला समजताच तिचा राग भडकला आणि रागाच्या भरात तिने वंशला कानाखाली मारली. पण त्याला काही आश्चर्य वाटले नाही. तो मनात म्हणाला, मला माहीत होते हीच तुझी प्रतिक्रिया असेल. शेवटी तू अशीच आहेस. तू काहीही चूक सहन करू शकत नाही. पण ही माझी नाईलाज आहे, मला माफ कर. असं विचार करत तो चेहऱ्यावर बनावट राग घेऊन म्हणाला, हे बघ रेवा शर्मा, तुला माझ्याशी लग्न करावे लागेल, काहीही झाले तरी. लगेच सहमत हो, ते तुझ्या आणि काकूंसाठी चांगले होईल. नाहीतर मला माहीत नाही की इतर सर्वांचे काय होईल. त्या क्षणी त्याला किती वेदना होत होत्या हे त्याच्याशिवाय कोणीही समजू शकले नाही. पण तरीही त्याने आपली शक्ती एकवटली आणि हे शब्द रेवाला सांगितले. त्याच्या शब्दांनी रेवाला स्तब्ध आणि आश्चर्यचकित केले. पण दुसऱ्याच क्षणी ती त्याला रागाने म्हणाली, मी कधीच कल्पना केली नव्हती की तू इतक्या खालच्या पातळीला जाशील. मला वाटत होतं की तू खूप चांगला आहेस. सगळं इतकं चांगलं चाललं होतं, मग तू असं का करत आहेस? तुला माहिती आहे ना माझं लग्न ठरले आहे? माहीत असून सुद्धा तुला हे सगळं बोलायला लाज वाटत नाही आहे? आणि त्याहूनही वर तुझा धाडस इतका वाढला आहे की तू माझ्या आईला ह्यात आणत आहेस. मी आधी तुझ्याबद्दल बरोबर होते. मी द्वेष करत होते, त्याच लायकीचा आहेस तू. आणि हे सोडून तुझी लायकीच काय आहे? हे सांगताच तिने वंशकडे बोट दाखवलं. तिला कल्पना नव्हती की तिचे शब्द वंशला किती खोलवर दुखावत आहेत. पण वंश मागे हटला नाही आणि स्वतःला आणि त्याच्या दृढनिश्चयाला बळकटी देत तो तिला म्हणाला, माझा द्वेष कर, काही फरक पडत नाही मला. शेवटी हे कॉन्ट्रॅक्ट मॅरेज आहे आणि तेही फक्त 6 महिन्यांसाठी. त्यानंतर तू तुझ्या मर्जीने जाऊ शकतेस.
आणि माझ्यावर विश्वास ठेव, ह्या 6 महिन्यात मी वंश सिंघानिया कधीही माझ्या मर्यादा ओलांडणार नाही. आणि हे सांगत असताना त्याच्या चेहऱ्यावर एक कुटील हास्य होते. हे बोलत असताना अचानक वंशने रीमा सौरभ यांना दर्शसोबत हॉस्पिटलमध्ये येताना पाहिले. त्यांच्याकडे बोट दाखवत तो म्हणाला, आतापासून तू माझ्याशी लग्न करेपर्यंत तुझी आई प्रत्येक क्षणी माझ्या टार्गेटमध्ये असेल. जर तू नकार दिला तर तिचे काय होईल मी सांगूही शकत नाही. आणि हे म्हणत तो मनात म्हणाला, मला माफ करा, मी तुझ्याशी खोटे बोलत आहे. आंटीला टार्गेट करण्याचा माझा कोणतेही हेतू नाही. मी ते कल्पनाही करू शकत नाही. पण सध्या माझ्याकडे तुला असे पटवून देण्याशिवाय पर्याय नाही. असं विचार करत त्याने रेवाकडे पाहिले आणि म्हणाला, आणि जर तू कधी ह्याबद्दल तोंड उघडण्याचा प्रयत्न केला तर मी काहीही करण्यास मागेपुढे पाहणार नाही. त्याने त्याच्या बॉडीगार्डकडे बोट दाखवत म्हणाला, ते प्रत्येक क्षणी तिच्यावर लक्ष ठेवून आहेत, म्हणून असे बोलण्याची चूक करू नको आणि उद्या लग्नासाठी तयार राहा. मला आशा आहे की तुझे उत्तर हो असेल का? मी बरोबर बोलतो ना फ्युचर मिसेस सिंघानिया? आणि असे म्हणत त्याने रिवाकडे उत्तराच्या आशेने पाहिले, जी तिच्या डोळ्यातून वाहणाऱ्या अश्रूंशिवाय काहीही बोलू शकली नाही. वंशला तिचे अश्रू पाहवत नव्हते आणि कुठेतरी ते त्याला कमकुवत करत होते, म्हणून आत निघून गेला. दरम्यान रिवा तिच्या गुडघ्यावर बसली आणि मनात म्हणाले, अरे बाप्पा, माझ्यासोबत काय होत आहे? तू मला कोणत्या मार्गावर नेले आहेस जिथून मी पुढे जाऊ शकत नाही आणि मागेही जाऊ शकत नाही. आधी मला वाटले होते की मला माझे आयुष्य त्या आकाशसोबत घालवावे लागेल, म्हणून मी त्याच्यासाठी स्वतःला तयार केले. आता तू मला कुठे अडकवले आहेस? मला अशाच एका व्यवहारात अडकावे लागेल, तेही अशा माणसासोबत? आणि जर मी नाही केलं तर माझ्या आईचा जीव धोक्यात आहे. आता सांग मी काय करू? आणि हा विचार करत ती खाली बसली आणि रडू लागली. तेवढ्यात तिथून जाणाऱ्या एका वृद्ध महिलेने तिला पाहिले आणि तिच्याकडे येऊन तिच्या डोक्यावर प्रेमाने हात फिरवत म्हणाले, बाळा, तू खूप अस्वस्थ दिसत आहेस. मला माहीत नाही काय झालंय, पण मी तुला एक गोष्ट सांगू? कधीकधी जे काही घडते ते देवाच्या इच्छेनुसार असते. आपण त्याच्याशी लढू शकत नाही, म्हणून आपण त्याच्या निर्णयात त्याच्यासोबत गेले पाहिजे. कारण कधीकधी तो जे काही करतो ते आपल्या भल्यासाठी असते, जे आपल्याला त्यावेळी दिसत नाही. काहीही असो, आपण आपले संपूर्ण आयुष्य त्याच्या संरक्षणाखाली जगतो, म्हणून प्रत्येक पाऊल त्याच्यावर पूर्ण विश्वास ठेवून उचलले पाहिजे, कारण ती त्याची इच्छा आहे आणि त्याच्या विरुद्ध गेल्याने काहीही साध्य होणार नाही. तुझ्या नशीब तुला ज्या दिशेने घेऊन जात आहे त्या दिशेने चालत राहा, तुझी वाट आपोआप दिसेल, असे म्हणत वृद्ध महिलेने रिवाकडे पाहिले आणि हसली. रिवा तिला फक्त मिठी मारली आणि रडत राहिले. बराच वेळ तिचे मन शांत करण्याचा प्रयत्न करत राहिले. बऱ्याच वेळांनी जेव्हा तिला बरे वाटले तेव्हा ती म्हातारी बाईपासून वेगळी झाली आणि म्हणाले, खूप खूप धन्यवाद आजी, सगळं नशिबावर सोपवायला सांगितल्याबद्दल. म्हणून जे काही घडत आहे ते मला मान्य आहे, मी ते होऊ देईन. पण जर तो जे करत आहे ते माझ्यासाठी किंवा माझ्या कुटुंबासाठी थोडेसेही चुकीचे असेल तर मी त्याला सोडणार नाही, असे म्हणत तिने आपले अश्रू पुसले. ती स्पष्टपणे वंशला हेट करत होती. शेवटी तिला त्याचे हेतू माहीत नव्हते. त्यानंतर थोडा वेळ तिच्याशी बोलल्यानंतर ती म्हातारी निघून गेली. तिनेही स्वतःला सावरले आणि आत आले. तिने वंशला तिची वाट पाहत असल्याचे पाहिले. ती त्याच्याकडे आली आणि म्हणाली, मी तुमच्याशी लग्न करण्यास तयार आहे मिस्टर शिंगानिया, पण माझ्या आईला काही झाले तर मी तुम्हाला सोडणार नाही, समजले? आणि हे 6 महिने माझा द्वेष सहन करायला तयार राहा, असे म्हणत वंशचे उत्तर न ऐकता ती तिची आई रीमा आणि वेदाकडे गेली. तिला जाताना पाहून वंश मनात म्हणाला, जरी तू मला द्वेष कर्ज म्हणून दिलास तरी मी आयुष्यभर प्रत्येक हप्त्यात अपार प्रेमाने तुला परतफेड करेन. आणि हे सांगताच त्याच्या चेहऱ्यावर एक वेदनादायक हास्य उमटले, कारण रिवाचे दुःख त्याला तिच्यापेक्षा जास्त त्रास देत होते. पण तो काय करू शकतो? या क्षणी त्याला दुसरा कोणताही मार्ग दिसत नव्हता. ती दिवसभर वंशकडे दुर्लक्ष करत राहिली आणि तिची नाराजी दाखवत राहिली. वंशनेही त्याच्या खोट्या अहंकाराच्या मागे तिची नाराजी वेदनादायकपणे सहन केले. संध्याकाळी हॉस्पिटलमध्ये वंश आणि दर्शशिवाय तिथे कोणीही नव्हते, म्हणून दर्शकडे पाहून वंश म्हणाला, मी रेवाला ब्लॅकमेल केले आणि तिला उद्या माझ्याशी लग्न करण्यास राजी केले. जर तुला नंतर कळले तर तुला धक्का बसेल, म्हणून मी तुला आत्ता सांगत आहे, तयार राहा. पण हे बोलताना त्याचा चेहरा भावहीन राहिला आणि तो आरामात दर्शची कॉफी पित होता. पण दर्श त्याचे शब्द ऐकून स्तब्ध झाला आणि तो मोठ्याने म्हणाला, तू वेडा झाला आहेस का? तू तिला ब्लॅकमेल केले? अरे वेड्या माणसा, तिला तू फार असं आवडत नव्हतास, पण आता ती तुला आणखीन द्वेष करेल, असे म्हणत तो स्वतःशीच बडबडला. दोघंही भाऊ आणि बहीण सारखेच आहेत. ते काय करतात हे कोणालाच माहीत नाही. इतक्या धक्कादायक गोष्टी इतक्या शांतपणे कोण बोलतो? अचानक त्याला वेदाचे आदल्या रात्रीचे शब्द त्याच्या मनात आले. त्यांच्याबद्दल विचार करत असताना दुसऱ्याच क्षणी त्याच्या चेहऱ्यावर नकळत एक छोटेसं हास्य उमटले. पण त्याला ते कळताच तो स्वतःला सावरत म्हणाला, तू वेडा आहेस का आदर्श? लाडूबद्दल विचार करून का हसत आहेस? तू नशेत आहेस का? स्वतःवर नियंत्रण ठेव आणि आता ह्या मूर्खाला सांभाळ, नंतर स्वतःच्या गोष्टी सांभाळ. असं विचार करत त्याने वंशकडे पाहिले आणि म्हणाला, मला माहीत आहे की तुला तिला त्या वेदनेपासून वाचवायचे आहे, पण स्वतःला वेदना देऊन हे चुकीचे आहे यार. त्याच्या बोलण्यावर वंश हसला आणि म्हणाला, मी तिला जितके त्रास देत आहे त्यापेक्षा कितीतरी पट जास्त वेदना मी अनुभवत आहे. माझ्या प्रेमाला माझ्यासमोर प्रत्येक क्षणी अश्रू वाहताना पाहणे मला आवडत नाही, पण मी असहाय्य आहे. आयुष्यभराच्या वेदनांपेक्षा 6 महिने वेदना बरे. आणखीन मला काय हवे आहे? फक्त तिला वाचवण्यासाठी मी तिला माझी बनवत आहे. जर मला तिला माझी बनवायची असेल तर मी तिला फक्त एक महिना नाही तर आयुष्यभर माझ्यासोबत ठेवले असते. कारण मला तिच्या इच्छांचं आदर करावा लागतो आणि मला हे देखील चांगले माहीत आहे की फक्त मी तिच्यावर प्रेम करतो म्हणून मी तिला माझ्यावर प्रेम करण्यास जबरदस्ती करू शकत नाही. म्हणूनच एका महिन्यानंतर मी तिला तिचे आयुष्य जगण्यासाठी मोकळे सोडेन. सध्या मला फक्त तिला त्या माणसाच्या घाणेरड्या नजरेपासून वाचवायचे आहे आणि त्या निष्पाप मुलीला तिचे सत्य सर्वांसमोर उघड करून वाचवायचे आहे. कारण रिवाचा वापर करून तो त्याच्या वडिलांसारखेच राजकारणी बनण्यासाठी लोकांमध्ये सहानुभूती मिळवण्याचं प्लॅनिंगमध्ये आहे, जे मी होऊ देणार नाही. हे सगळं तो बोलत असताना वेदनांपासून रागापर्यंत सर्व भाव त्याच्या चेहऱ्यावर उमटत होते. त्याचे शब्द ऐकत दर्शही आतून तुटत होता. त्याला माहीत होते की वंश रिवावर किती प्रेम करतो आणि हे देखील खरे होते की ह्यावेळी रिवाला वाचवण्याचा दुसरा कोणताही मार्ग नव्हता. निवडणुका जवळ येत होत्या आणि तो रिवाचा सहज वापर करू शकत होता आणि एकदा त्यांचे लग्न झाले की खूप उशीर झालेला असतो म्हणून.
त्याच्या खांद्यावर हात ठेवून दर्श म्हणाला, तुला जे योग्य वाटेल ते कर. मी तुझ्या सोबत आहे. कारण संपूर्ण जग तुला गैरसमज करून घेऊ शकते, पण मला माहीत आहे की वंश शिंगानिया तो कधीही काही चुकीचे करत नाही आणि तो कधीही त्याच्या प्रेमाचे काहीही चुकीचे करणार नाही. पण मी एवढं सांगेन की ह्या गोष्टीनंतर रिवाला जास्त त्रास होऊ नये. ती माझी बहीण आहे. तू मित्र असशील, पण लग्न केल्यानंतर जर तिला थोडीशीही त्रास दिलास तर मी तुला मारून टाकेन. आणि हे सांगताच त्याचे हात वंशच्या मानेवर आले. वंशने त्याचा कॉलर दर्शच्या हातातून सोडवला आणि गमतीने म्हणाला, तू माझं मेव्हणा होणार आहेस. मी तुझ्या बहिणीशी लग्न करत आहे, म्हणून माझा जरा तरी आदर करायला शिक. दुसऱ्याच क्षणी दोघंही हसले, नंतर गप्प बसले. त्यांच्या हास्याने त्यांचे दुःख मात्र कमी झाले नाही. संपूर्ण दिवस असाच गेला आणि दुसऱ्या दिवशी सकाळ उजाडली. रिवा मात्र संपूर्ण रात्र झोपली नव्हती, कारण तिने निर्णय घेतला होता, पण घरी कुणालाही न सांगता, विशेषतः तिच्या आईला न सांगता ती हे करणार होती. ते तिला आतून खात होते, पण तिची इच्छा असूनही ती ते थांबवू शकत नव्हती. म्हणूनच सकाळी लवकर आंघोळ केल्यानंतर तिने बाप्पांच्या फोटोसमोर हात जोडून मनात म्हणाले, तुम्ही कितीही चुका केल्या तरी मी आयुष्यात तुमच्यावरील विश्वास कधीही गमावणार नाही. तुम्हाला माझी किती परीक्षा घ्यायची आहे ते घ्या, फक्त मला त्या उत्तीर्ण होण्याची आणि माझ्या संपूर्ण कुटुंबाला आनंदी आणि निरोगी ठेवण्याची हिंमत द्या. त्यांना काहीही होऊ देऊ नका. हे सर्व विचार करत असताना तिच्या डोळ्यात अश्रू आले. पण तिने पटकन स्वतःला सावरले आणि ऑफिसला जात असल्याचे सांगून शिंगानिया ग्रुप ऑफ कंपनीकडे निघून गेले. ती येताच तिने वंशला तिथे आधीच पाहिले, म्हणून तिने त्याच्याकडे दुर्लक्ष केले आणि निघून जाऊ लागले. पण वंशने तिला थांबवले आणि म्हणाला, लवकर ही साडी घे आणि तयार हो. आपल्याला कोर्टात जायचे आहे आणि आता कोणतेही नाटक करू नकोस किंवा कोणतेही भाषण देऊ नकोस. आमच्याकडे वेळ नाही, म्हणून लवकर जा आणि तयार हो. त्याच्या चेहऱ्यावरच्या खोट्या अहंकाराने त्याने रिवाला साडी दिली आणि तिला त्याच्या केबिनमधील प्रायव्हेट रूमकडे इशारा केला. वंशच्या शब्दांवर रिवाला राग आला, पण ती काहीही बोलू शकली नाही. म्हणून तिने फक्त साडी घेतली आणि जड अंतःकरणाने तयारीसाठी आत गेली. वंशच्या चेहऱ्यावरही दुःख पसरले, पण त्याने स्वतःवर नियंत्रण ठेवले आणि स्वतःला म्हणाला, तिच्यासमोर कमजोर राहू नकोस, नाहीतर तिला सगळं कळेल आणि आत्ताच तिला काहीही कळणे चांगले होणार नाही. तिने घेतलेला कोणत्याही घाईघाईचा निर्णय तिला त्या आकाशकडे घेऊन जाऊ शकतो, जसा त्याने त्या मुलीसोबत केला होता.
जो तिच्यासाठी धोका दिल्याशिवाय राहणार नाही. आणि असं विचार करत तो एक दीर्घ श्वास घेत तिथेच बसला, त्याच्या छोट्या ॲटिट्यूडने तिची वाट पाहत. प्रायव्हेट रूममध्ये रिवा आवरली होती, पण तिला बाहेर जायचं नव्हतं. ती निघून गेल्याचा क्षणीच तिचे आयुष्य पूर्णपणे बदलणार होते. पण तिची इच्छा असले तरीही ती ते थांबवू शकत नव्हती. म्हणून तिने आरशात स्वतःला पाहिले आणि तिच्या डोळ्यात अश्रू आले. पुढच्याच क्षणी ती स्वतःला म्हणाले, तुला मला अशा साडीमध्ये पाहायचे होते नाही का आई? पण आज मी ते हक्क तुझ्यापासून हिरवून घेतले. प्लीज मला माफ कर. मी तुझ्यासाठी योग्य मुलगी नाही. आणि हा विचार करताच तिच्या डोळ्यात अश्रू आले. तिने खूप काळजीपूर्वक ते पुसले आणि जड अंत पावलांनी बाहेर पडली. तिने दार उघडताच वंशने तिच्याकडे पाहिले आणि क्षणभर त्याचे हृदय धडधडत राहिले. शेवटी सोनेरी बॉर्डर असलेली लाल बनारसी साडी घातलेली रिवा खूप सुंदर दिसत होती. तो मनात म्हणाला, मी संपूर्ण आयुष्य ह्या क्षणांवर घालवायला तयार आहे. जरी तू मला तिरस्काराने भेटलीस तरी शेवटी ह्या द्वेषपूर्ण भेटवस्तूंमध्येही संपूर्ण आयुष्य मी तुझ्यावर प्रेम करत राहीन. हा विचार करताच त्याच्या चेहऱ्यावर एक छोटेसे हास्य उमटले, पण त्याने ते लपवले. रिवाकडे येऊन तिचा हात धरला. शांतपणे तिथून निघून त्याच्या प्रायव्हेट लिफ्टमध्ये गेला. पुढे काय होते हे जाणून घेण्यासाठी ह्या कथेशी संपर्कात राहा आणि चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायला मात्र विसरू नका. भेटू पुढच्या भागात.